ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्री आर्थो ट्रॉमा सेंटर बेळगाव येथे मिळणारा आरोग्य योजनांचा लाभ महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील गावांनी लाभ घ्यावा. डॉक्टर देवगौंडा इमागौंडनावर. श्री आर्थो ट्रॉमा सेंटर बेळगाव येथे महाराष्ट्रासह कर्नाटकातील 865 गावांचा महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेसाठी एकूण 1356पेक्षा अधिक उपचार व शस्त्रक्रिया वैद्यकीय प्रक्रियांचा लाभ कॅशलेस पद्धतीनं घेता येणार आहे, अशी माहिती डॉक्टर देवगौंडा इमामगौंडनावर यांनी दिली आहे. आता महाराष्ट्रातील चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील लाभार्थ्यांसह सीमाभागातील बेळगाव शहर ग्रामीण व खानापूर, हुक्केरी, चिकोडी, निपाणी, अथणीजवळील सर्व गावांना BPL, APL कार्डधारकांना या महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचा लाभ मिळत आहे. तरी गरजूंनी महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील गावांनी लाभ घ्यावा, असं आवाहन डॉक्टर देवगौंडा इमामगौंडनावर यांनी केलं आहे. पाहूयात ते काय सांगतात. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
नमस्कार, मी डॉक्टर देवगौडा, ऑर्थोपेडिक आणि spine surgeon, Shri ortho and trauma centre, Gandhi Bhavan, Belagavi. आमचं रुग्णालय आता महाराष्ट्र शासनाचा महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनामध्ये नोंदणी झाले आहे. यामुळे मोठ्या हाडांचे, मणक्याची आणि इतर सर्व प्रकारचे शस्त्रक्रिया या योजनेअंतर्गत पूर्णपणे मोफत केली जाईल. उदाहरणार्थ अपघात शस्त्रक्रिया, सर्व प्रकारचे हाडाचं शस्त्रक्रिया, मणक्याच्या मेंदूची शस्त्रक्रिया, सांधे बदल शस्त्रक्रिया, आर्थ्रोस्कोपी, लहान मुलांच्या हाडांची शस्त्रक्रिया, plastic surgery, general surgery, laparoscopy surgery, general medicine आणि मूत्रपिंडाचे आजार. विशेष म्हणजे महाराष्ट्राचा चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील लाभार्थीसोबत कर्नाटकातील BPL, APL card धारकांनाही आता या योजनेचा फायदा घेता येईल. तुमच्या शस्त्रक्रिया आणि उपचार पूर्णपणे मोफत केले जाईल. हे सुविधा कर्नाटकाच्या बेळगाव शहर, बेळगाव ग्रामीण, खानापूर, हुक्केरी, चिक्कोडी, निप्पाणी, अथणी आणि सीमेजवळचे सर्व गावासाठी उपलब्ध आहे. वरील सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी श्री ऑर्थो आणि ट्रॉमा सेंटरला येताना आपले रेशन कार्ड आणि कुटुंबातील सगळ्यांचे आधार कार्ड घेऊन या. योग्य उपचार, योग्य वेळी, योग्य ठिकाणी. धन्यवाद.